नमस्कार शेतकरी बांधवांनो, किसान अपडेट या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. जर तुम्ही ई पिक पाहणी केलेली नसेल तर ई पिक पाहणी करणे अत्यंत गरजेचे आहे. ई पिक पाहणीचे आपण फायदे पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दरम्यान शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी करणे अत्यंत गरजेचे आहे. शासनाकडून ई पिक पाहणी केली नाही तर काय होईल, ई पिक पाहणी केल्याचे फायदे काय आहेत याबाबत सविस्तर माहिती पाहूयात. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी ई पिक पाहणी बंधनकारक करण्यात आले आहे, कारण ई पिक पाहणीचा डे डाटा फार्मर I D सोबत जोडला जाणार आहे आणि कुठल्याही योजनेच्या लाभासाठी फार्मर I D यापुढे आवश्यक असणार आहे. ई पिक पाहणी केली नाही तर शासकीय अनुदान, नुकसान भरपाई, पीक विमा, विविध शासकीय योजना तसेच भावांतर योजना यासारखे लाभ बंद होऊ शकतात, कारण ई पिक पाहणीचा डाटा फार्मर I D सोबत जोडला जाणार आहे आणि कुठल्याही योजनेच्या लाभासाठी फार्मर I D यापुढे आवश्यक असणार आहे आणि हे आपण पीक विमा भरताना अनुभवलं आहे. एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या दरम्यान सर्व शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी करून घ्यावी. यासाठी ई पिक पाहणी टी सी एस नावाचे ॲप्लिकेशन यंदा वापरले जाणार आहे. त्यामुळे जुन जुने ॲप्लिकेशन असेल तर ते काढून टाका आणि नवीन ई पिक पाहणी ॲप्लिकेशन डाउनलोड करा. जर स्मार्टफोन नसेल तर कुणाकडून तरी ई पिक पाहणी करा, नसता तुम्ही अर्ज करूनही विविध योजनांचा लाभ, नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.